कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सुवर्ण गणेश दिवेआगर संघाचा हा एक मजबूत देहबंध आपल्या चढाई बहादर योगेश आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त मोहरा या विभागामध्ये खऱ्या अर्थाने नामवंत आणि कीर्तिमंत दर्जेदार असलेला खेळाडू योगेश मात्र पहिल्या चढाईमध्ये एक जबरदस्त अपील करतोय. कॉन्फिडन्स म्हणावा तेवढा कमीच मित्रांनो. यशस्वी चढाई, टिट फॉर the tat, जशास तसं प्रत्युत्तर काय असतं हे आता मात्र निश्चितच योगेशने दाखवलंय. प्रत्युत्तर दाखल रोशन मडवी, एक जबरदस्त खेळाडू, रायगड जिल्ह्याचं भविष्य या खेळाडूच्या पायांमध्ये आपल्याला बघायला मिळतं. बघा मित्रांनो, एक जबरदस्त महाप्रचंड ताकद, महाप्रचंड वेग या खेळाडूकडे आहे. आदरणीय काशीनाथजी गुरव आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सोहमची चढाई यावेळेस, ज्या खेळाडूने मागच्या सामन्यामध्ये निश्चितच स्वतःला झोकून दिलं आणि सामना मात्र भिरकावला होता असा सोहम यावेळेस मात्र जेरबंद होतोय. सुंदर पकड, प्रत्युत्तरादाखल मात्र पुन्हा एकदा सज्ज झालाय रोशन मडवी. अत्यंत शांत स्थितीत हे सामने आपण पाहतोय, परंतु यावेळेस त्या ठिकाणी राज मोरेला देखील जेरबंद केलं जात आहे. काहीशा प्रमाणामध्ये एकतर्फी झुकलेला आपला सामना बघायला मिळतोय. बावीस आणि सात बॅक फुटवरती चाललाय, पंधरा गुणांची आघाडी मात्र कायम ठेवतोय. अर्थातच पांडवादेवी रायवाडी संघ कमबॅक करावा लागेल. आपल्यामध्ये ती क्षमता आहे मित्रांनो. जय बजरंग रोहा. मी आदरणीय काशीनाथजी गुरव आपल्याला विनंती करतो, आपण जुनेद दुस्ते या साहेबांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथजी गुरव यांच्या शुभ हस्ते आपण जुनेद दुस्ते या साहेबांचा या ठिकाणी शुभ सन्मान करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून अनेक मान्यवर पाहुणे या कबड्डी स्पर्धेला या ठिकाणी सदिच्छा भेट देण्याकरता आलेले आहेत. आपण सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा शिवतेज मित्रमंडळ व श्रीवर्धन श्रीवर्धन तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आणि खूप खूप धन्यवाद. आपण आपल्या बिझी शेड्यूलमधून या ठिकाणी वेळ देताय आपल्या या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नामदार अदिती चषकासाठी आपलं खूप खूप धन्यवाद.
प्रशांत जाधव या रायगड जिल्ह्याचं निश्चितच नाव लौकिक मिळवण्यामध्ये हा खेळाडू देखील तारणहार ठरू शकतो. प्रचंड स्पिरिट आणि जिद्द चैतन्य खेळाडूमध्ये आपल्याला बघायला मिळतं. वेताळ धोरणाची चढाई आणि मात्र माघारी परतला. प्रत्युत्तर दाखल राजेश भस्मा, एक महाप्रचंड वेगवान खेळाडू राजेशच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतोय. यावेळेस मात्र कुणाल कांबळे जबरदस्त होल्ड आपल्याला बघायला मिळतोय कुणालच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल रोशन मडवी. आता मात्र थर्ड रेड प्रशांत जाधव असेल चढाई करता. त्या ठिकाणी बजरंग रोहा संघ पूर्णतः सज्ज. यशस्वी पकड. कोणत्याही सिच्युएशन मध्ये मित्रांनो हा सामना जय बजरंग रोहा संघ सोडणार नाहीये. प्रयत्न केले जाते, प्रयत्न नव्हे तर प्रयत्नांच्या पराकाष्ठा केले जाते, परंतु सामना निश्चित शेवटच्या चढाईपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न केला जाईल बजरंग रोहा संघाच्या माध्यमातून. यशस्वी चढाई राकेश गायकवाडच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल तेरा नंबरचा खेळाडू. या वेळेस मात्र जबरदस्त पकड, कमबॅकच्या दिशेने वाटचाल करतोय बजरंग रोहा संघ. सहजासहजी माघार घेणार नाही मित्रांनो, मी म्हटलं होतं. अकरा आणि तेवीस, अजून देखील बारा गुणांचा फरक असेल. राकेश गायकवाड चढाईवरती, बघूया किती प्रयत्न करतोय. कमबॅक करावा लागेल मित्रा. जवळपास शंभर किलोमीटर लांबून रिक्त हस्ते जाणं म्हणजे निश्चितच मित्रांनो काळजावर दगड ठेवून जावं लागेल, परंतु यावेळेस जेरबंद. कुणाल कांबळे जबरदस्त जंप लगावली गेली आणि मात्र त्या ठिकाणी थाय होल्ड बघायला मिळतोय. आता मात्र हर्ष सुरणकर एक जबरदस्त चढाई बहादर. खरोखर मित्रांनो ज्युनियर प्लेअर आहे, कुमारगडाचं त्यांनी नुकतंच प्रतिनिधित्व केलंय, परंतु जबरदस्त वेगवान.
सक्सेसफुली एक गुण टिपतोय. प्रत्युत्तर दाखल सोहम आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र चढाई करता कुणाल कांबळे, एक एकावला खेळाडू, पंधरा आणि चोवीस अशी गुणतालिका. जर जेरबंद झाला तर अठरा आणि चोवीस अशी गुणतालिका होईल. सहा गुणांचा नाममात्र फरक राहील. यावेळेस मात्र मित्रांनो सुवर्ण गणेश दिवेआगर संघाच्या पाठीमागे आपण उभे आहात. प्लीज आपल्याला विनंती आहे, कृपया आपण गॅलरीमध्ये बसा, अन्यथा खाली बसा. पाठीमागे महिलांची गॅलरी आहे, त्या ठिकाणून त्यांना देखील सामना बघायला व्यत्यय येऊ शकतो. प्लीज आपण सहकार्य करा. धन्यवाद.
आता मात्र विराज एक नंबरच्या जर्सीमध्ये यावेळेस मात्र जबरदस्त पकड. आता मात्र नाम मात्र सहा गुणांचा फरक राहिला. खऱ्या अर्थाने मित्रांनो, मराठ्यांच्या रक्तामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत हार नाही आणि कबड्डी सारख्या खेळामध्ये निश्चितच मित्रांनो पाच आणि सहा गुणांचा फरक काही फार नाही. कमबॅक करावा लागेल आणि तो केला जाईल आपल्यामधून, यामध्ये मात्र शंका नाही. राज मोरे यावेळेस सक्सेसफुल होतोय, जबरदस्त एका गुणाची कमाई करतो राज मोरे. आता मात्र फरक पाच गुणांचा राहिलाय. शेवटची दोन मिनिटं असतील, हा पाच गुणांचा फरक भेदला जाईल का? पाटबादेवी रायवाडी संघ हा भेदून देईल का हे पाहणं मात्र खऱ्या अर्थाने मित्रांनो रोमांचक ठरणार आहे. दुसरा पुकार मैदान क्रमांक एक करिता गावदेवी रायडर्स वडवली विरुद्ध जय हनुमान धेरंड आपण तयारीत राहायचं आहे. तर मैदान क्रमांक दोन तिसरा व अंतिम पुकार मातृछाया कुर्डूस विरुद्ध वरसोई वाशी पेण आपण मैदान क्रमांक दोन कडे चालायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला तिसरा व अंतिम पुकार असेल. मातृछाया कुर्डूस विरुद्ध वरसोई वाशी पेण आपण मैदान क्रमांक दोन कडे चला. पुन्हा एकदा राज मोरे.
आता मात्र थर्ड रेड आणि थर्ड रेड करिता हा एक नवोदित मोहरेला यावेळेस संधी दिली जाते.
दिवेआगर.
काय प्लॅनिंग असेल संकेत बनकरचं? हा देखील मित्रांनो मास्टर माइंड खेळाडू आहे. शेवटचा एक मिनिट सामना संपायला, जर पकड झाली तर नाममात्र तीन गुणांचा फरक राहील. यावेळेस मात्र जबरदस्त पकड. चढाई करता पुन्हा एकदा राज मोरे. यावेळेस जेरबंद केला जाईल का? नक्की जेरबंद होतोय. सुंदर पकड. ही चढाई सक्सेसफुल होणं गरजेचं होतं मित्रा. यावेळेस चढाई करतात.
वन पॉईंट यशवंतखार.
सामना संपतोय त्या ठिकाणी कुरडूस आणि वरसोय वाशी. आपण त्वरित ताबा घ्यायचा आहे आणि आजच्या स्पर्धेमधील पहिला बक्षीस मात्र संघ आपल्याला मिळतोय, अर्थातच पांडवादेवी रायवाडी. आपलं अभिनंदन असेल. बजरंग रोहा संघ आपला एक प्रतिनिधी व्यासपीठाकडे पाठवा आपला सन्मान चिन्ह घेण्याकरिता. जय बजरंग रोहा संघ. बजरंग रोहा आपण व्यासपीठावरती या मित्रांनो. जुने दुसरे यांच्या शुभ हस्ते आपण बजरंग रोहा संघाला या ठिकाणी सन्मानित करतोय.
मातृछाया कुर्डूस वरसोई वाशी पेण. त्वरित मित्रांनो मैदान क्रमांक दोन कडे चला. आता वेळ दौडू देऊ नका, आपल्याला विनंती असेल. मातृछाया कुर्डूस वरसोई वाशी पेण. यावेळेस मात्र साहिल घाणेकर. नक्कीच मित्रांनो, जो संघ बक्षीस पात्र होईल तो अर्थातच, जो संघ विजय होईल तो अर्थातच बक्षीस पात्र होणार आहे. आणि ह्या मानाच्या कबड्डी स्पर्धेमध्ये निश्चितच मित्रांनो बक्षीस पात्र होणं म्हणजे सोन्याहून पिवळं आहे. कुर्डूस संघ येतोय, वरसोई वाशी आपण चला. आता मात्र हर्ष सोलंकर चढाईसाठी मात्र पुन्हा एकदा सज्ज झाला. सत्तावीस नंबरच्या जर्सीमध्ये हा साहिल घाणेकर एक जबरदस्त खेळाडू. निश्चितच मित्रांनो या संपूर्ण स्पर्धेमध्ये आपल्या संघाच्या विजयाकरिता या खेळाडूने मात्र स्वतः स्वतःला झोकून दिलाय. यावेळेस ऍडव्हान्स टॅकल वीराच्या माध्यमातून एक गुण बहाल केला जातोय आणि निश्चित आता मात्र भुसकात पडतोय श्री भैरवनाथ यशवंतखार संघ वरसोई वाशी.
स्कोरर मैदान क्रमांक दोन वरील स्कोर बोर्ड ऑपरेटर आपल्याला विनंती आहे, आपण चार रेडचा वेळ सुरू करा. दोन मिनिटाचा अवधी आपण वरसोई वाशी संघाकरिता लावतोय. जर संघ उपस्थित झाला नाही तर त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी कुर्डूस संघाला एक टेक्निकल पॉईंट द्यायचा आहे. आपण वेळ सुरू करा. धन्यवाद. वेळ सुरू झालेली आहे. वरसोई वाशी दोन मिनिटांमध्ये जर आपण उपस्थित झाला नाही तर प्रतिस्पर्धी कुर्डूस संघाला एक टेक्निकल पॉईंट द्यायचा आहे.
या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित सागरजी गुरव यांचं या ठिकाणी आगमन होते, त्यांचं हार्दिक स्वागत त्याच्या निमित्तानं. तर आजची ही स्पर्धा एक यशस्वी स्पर्धा आणि याच यशस्वी स्पर्धेमध्ये श्रीवर्धनचं प्रतिनिधित्व करणारं सुवर्ण गणेश दिवेआगर या ठिकाणी अतिशय जबरदस्त कामगिरी करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे नक्कीच सर्वच श्रीवर्धन वासियांच्या नजरा या सामन्याकडे लागलेल्या आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण सामना आहे तो म्हणजेच श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ यशवंतखार वर्सेस सुवर्ण यश क्रीडा मंडळ दिवेआगरच्या दरम्यान. अतिशय सुंदर आयोजन नियोजन नामदार अदिती चषक भव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या निमित्तानं खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न, बोनस ऑन ही जाण्याची बाजू नक्कीच यशवंतखार या संघासाठी नक्की असणार आहे, परंतु एक एमटी चढाई करत माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर या ठिकाणी चढाईसाठी जातोय तो म्हणजेच स्वतः कर्णधार सोहम. आणि या ठिकाणी सोहम आपल्या संघाला नक्कीच गुण प्राप्त करून देतोय. एक गुण तर नक्कीच मिळणार आहे. आता काय घडतं ते पाहायचंय. फक्त एक खेळाडू मैदानामध्ये उरलाय, त्यामुळे रोमच्या दिशेनं प्रवास करताना पाहायला मिळतोय, परंतु त्यातूनच आपल्या संघाला जीवदान देतोय का ते पाहायचं आहे. अतिशय सुंदर चढाई या ठिकाणी, बोनस प्लस पॉइंट अशी ही चढाई या ठिकाणी पाहायला मिळाली. याला म्हणतात जिद्द, याला म्हणतात कष्ट, आणि हे कष्ट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. एक रोमांचकारी सामना मैदानात मध्ये खेळवला जातोय तो कोर्ट नंबर वन वर.
एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आज या ठिकाणी साकारली जाते आजच्या या रजनी आणि आपण सर्वजण या स्पर्धेचे साक्षीदार होत आहे. खरंच मेहनत जीव ओतून केली जाते, विजयाच्या दिशेनं संकल्प केलाय त्यासाठीच इतका हा अट्टहास या ठिकाणी केला जातोय आणि आपल्या संघाला विजयाच्या दिशेनं कसं नेता येईल यासाठी शंभर टक्के योगदान जे म्हटलं जातं त्यामुळेच संघामध्ये वर्णी लागते, त्यामुळेच या कबड्डीच्या खेळाला सुद्धा तितकीच धार आहे या आणि इतका प्रेक्षक वर्ग सुद्धा इतक्या उशिरापर्यंत या सामन्यांचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतोय. मी विनंती करतोय आदेशजी विरकुळ, परेश बोले, सागर गुरव आणि निलेश भुवड यांना की आपण व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे. एक भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा या ठिकाणी. सोहम सोहम आणि या ठिकाणी काय घडतं ते पाहायचं आहे आणि या ठिकाणी एक दोन गुण प्राप्त होते. एक रोमांचकारी सामना या ठिकाणी, खरोखरच एक रंगतदार सामना या ठिकाणी खेळला जातोय. डोळ्याचे पारणे फेडणारा हा सामना आपल्याला या ठिकाणी साकारला जातोय. दोन्ही संघांचे खेळाडू खरोखर संघर्ष करताना पाहायला मिळते आणि या संघर्षातून एक चांगलं यश नक्कीच प्राप्त होईल. जो संघर्ष करेल तो नक्कीच यशस्वी होणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सुपर टॅकलची संधी. मागच्या सुपर टॅकलमध्ये दोन गुण प्राप्त केले होते आणि सोहम सारखा खेळाडू मैदानाच्या बाहेर बसवलाय, परंतु या ठिकाणी काय घडते ते पाहिजे. प्रज्योत चढाईसाठी शेवटची दोन मिनिटं घोषित केली ती सामना अधिकारी यांनी आणि खोलवर चढाई आणि या ठिकाणी काय घडतंय आणि पुन्हा एकदा सुपर टॅकलचे दोन गुण. टाइम ऑफ मिळवलाय, परंतु सतरा तेरा असा गुणफलक या ठिकाणी मैदानामध्ये मैदान क्रमांक एक वर पाहायला मिळतोय. एक काटेकी टक्कर, एका सुपर टॅकलनं एका चढाईने या सामन्याचे चित्र पालटण्याचा प्रयत्न श्री भैरवनाथ क्रीडा मंडळाच्या वतीने केला जातोय. परंतु या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत, स्वागत करणार आहोत ते म्हणजे आदित्य विरकुड यांचं. मी विनंती करतोय काशीनाथ गुरव यांना की आपल्या शुभ हस्ते गुलाब पुष्प देऊन आदेश विरकुड यांचं या ठिकाणी स्वागत करावं, सत्कार करावा. एक जबरदस्त मॅच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
एक रंगतदार मॅच आणि या सामन्याचं खरोखरच शंभर टक्के योगदान दिलं जर्सी नंबर सेव्हन्टीन. या सामन्याचे चित्र पलटण्यात, या सामन्याचं रंगवण्यात त्याचं फार मोठं योगदान या ठिकाणी पाहायला मिळालंय. एक आशेचा किरण श्रीवर्धनसाठी, परंतु या ठिकाणी काय घडतंय? या ठिकाणी आपण परेश बोले यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहोत. मी विनंती करतोय काशीनाथ गुरव यांना गुलाब पुष्प देऊन परेश बोले यांचा या ठिकाणी सत्कार करावा. शेवटचा मिनिट घोषित केलाय. या ठिकाणी चढाईवर आहे तो म्हणजे योगेश. एक रंगतदार मॅच आणि खरोखरच शंभर टक्के योगदान पुन्हा एकदा. त्यामुळे नक्कीच एक चांगली लढत, एक संघर्षपूर्ण लढत या ठिकाणी या सामन्यामध्ये पाहायला मिळते आणि खरंच या ठिकाणी मडवी आपल्या सामन्याला एक चांगली लढत दिली, एक चांगली काटेकी टक्कर दिली ती सुवर्ण गणेश दिवेआगर या संघानं. एक आशा होती की श्रीवर्धनवासियांना की आपला या ठिकाणी एक संघ पुढच्या फेरीमध्ये जाईल, बक्षीस पात्र होईल, परंतु या ठिकाणी श्री भैरवनाथ क्रीडा मंडळानं अतिशय रंगतदार खेळ केला, अतिशय मेहनत घेतली ती शंभर टक्के योगदानाची आणि त्यामध्ये जर्सी नंबर सेव्हन्टीन या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार दिला जाऊ शकतो, परंतु या ठिकाणी मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार नाहीये, तर हा सामना जिंकलाय तो म्हणजे श्री भैरवनाथ क्रीडा मंडळ यशवंतखार या संघानं.